अगदी मार्केटमध्ये भेटतात तसे हलवाई स्टाईल खुसखुशीत खस्ता समोसे घरच्या घरी सोप्या पद्धतीने कसे करायचे ते आज आपण बघणार आहोत. चला तर कृतीला सुरुवात करूयात. तर आधी आपण समोशाचं जे काही बाहेरचं आवरण आहे ते बनवण्यासाठी पीठ मळून घेऊयात. इथे मी 2 मोठ्या वाट्या मैदा घेतलेला आहे. वजनी प्रमाण बघायला गेलं तर अर्धा किलो इतकं प्रमाण आहे, म्हणजेच 500 ग्राम मैदा मी घेतलेला आहे. तर मार्केटसारखा मस्त सोनेरी रंगाचा samosa होण्यासाठी यामध्ये एक सिक्रेट पदार्थ मी टाकत आहे. इथे मी एक 2 चिमट साखर टाकलेली आहे. साखरेमुळे कलर छान येतो. तसेच इथे अर्धा चमचा ओवा टाकलेला आहे. ओवा हातावर असा चोळून टाकायचा आहे, जेणेकरून त्याचा फ्लेवर छान पिठामध्ये मिसळतो. ओव्यामुळे समोसे पचायला हलके होतात. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आता हे कोरडे जिन्नस छान मिक्स करून घ्यायचे आहेत. पीठ छान मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये मी 4 चमचे तेल घालते. तर तेल इथे थंडच घालायचं आहे, गरम तेल घालायचं नाहीये. तर 2 मोठ्या वाट्यांसाठी मी ते 4 चमचे तेल घातलेले आहे. तुमच्याकडे कितपत मैदा आहे त्यावर तुम्ही तेल घालू शकता. तेल घालून हे छान पुन्हा चोळून मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशी पिठाची मूठ तयार झाली की तेलाचं मोहन परफेक्ट आहे हे लक्षात येतं. आता यामध्ये लागेल तसं पाणी घालून पीठ घट्टसर मळायचं आहे. पाणी घालताना अंदाजे थोडं थोडं पाणी घालायचं आहे, एकदम जास्तीचं पाणी घालायचं नाहीये. समोसे छान खुसखुशीत होण्यासाठी पीठ घट्टच मळावं लागतं. पीठ आपल्याला अजिबात पातळ करायचं नाहीये, नाहीतर समोसे नरम बनतात. तर अगदी मार्केटसारखे हलवाई बनवतात तसे समोसे बनवायचे असतील तर थोडं थोडं पाणी घालायचं आणि छान असं पीठ घट्टसर मळून घ्यायचं आहे. तर पीठ आपलं छान मळून झालेलं आहे. पिठाचा गोळा छान तयार झालेला आहे. आता पीठ थोडा वेळ बाजूला ठेवूयात आणि तोपर्यंत समोशासाठी जो मसाला म्हणजे समोशाची जी भाजी आहे ती बनवून घेऊयात. इथे मी 1 किलो बटाटे घेतलेले आहेत, जे उकडून घेतलेले आहेत. बटाटे उकडून छान स्मॅश करून घ्यायचे आहेत. हे पहा, इथे मी वाफवलेले मटार घेतलेले आहेत. तुम्ही फ्रोझन मटार घेतले तरीही चालतील.
आता समोशाच्या भाजीसाठी लागणारं वाटण, तर इथे मी एक 10 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, आल्याचा तुकडा घेतलेला आहे. तर तिखट तुम्ही कितपत खाता त्यावर तुम्ही हे सामान घेऊ शकता. तर आता जे सुके मसाले लागतात ते बघूयात. इथे मी धने थोडेसे असे दरदरीत कुटून घेतलेले आहेत, याचा फ्लेवर खूप छान लागतो. तसेच इथे अगदी 2 चिमट बडीशेप आहे, ती देखील छान अशी दरदरीत कुटून घेतलेली आहे, यामुळे देखील फ्लेवर खूप छान येतो. एक मोठा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घेतलेली आहे, 1 चमचा धने पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा मी इथे चाट मसाला घेतलेला आहे चवीसाठी आणि इथे थोडा गरम मसाला घेतलेला आहे, त्याच्यामुळे देखील फ्लेवर छान येतो. तसेच इथे थोडीशी मिरची पावडर घेतलेली आहे. तर मिरची पावडर मी जास्त घालणार नाही आहे, कारण आपण इथे हिरव्या मिरच्या देखील वापरतोय. हे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता. तुमच्याकडे धना जिरा पावडर नसेल तर तुम्ही धने जिरे मिक्सरला फिरवून घेतले तरीही चालतील. इथे जे आपण आता आलं आणि मिरची घेतलेली आहे ती कुटून घेऊयात किंवा मिक्सरला बारीक करून घेऊयात. कढईमध्ये 4 ते 5 चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे फोडणीसाठी. तेल छान गरम झालं की यामध्ये जी मिरची आणि आल्याची पेस्ट आहे तर बघू शकता तुम्ही इथे मी ते दरदरीत वाटण करून घेतलेलं आहे. खूपही बारीक पेस्ट केलेली नाही आहे, थोडं जाडसरच वाटून घ्यायचं आहे. हे छान तेलामध्ये परतवायचं आहे. तर खूपही भाजून घ्यायचं नाही आहे, फक्त थोडंसं कच्चेपण दूर होईल इतकं हे भाजून घ्यायचं आहे. आणि जे आपण मसाले घेतलेले आहेत सुके मसाले ते यामध्ये घालायचे आहेत आणि पुन्हा छान हे परतून घ्यायचं आहे. तर सांगितल्याप्रमाणे मसाल्यांचं प्रमाण आणि तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार अंदाजे घेऊ शकता. हे छान तेलामध्ये मिक्स करून झाल्यानंतर जे आपण मटार घेतलेले आहेत ते घालायचे आहेत. तर हे मटार म्हणजेच हिरवे वाटाणे मी वाफवून घेतलेले आहेत, त्यामुळे याला शिजायला अजिबात वेळ लागणार नाही. इथे मी मसाल्यांसोबतच मीठ घालते, जेणेकरून बटाट्याला वगैरे मीठ छान लागतं आणि चव देखील छान येते. तर कुस्करून घेतलेला बटाटा घालायचा आहे. बटाटा घातल्यानंतर हे सर्व जिन्नस आपल्याला छान एकजीव करून घ्यायचे आहेत. तर सगळ्या बटाट्याला मीठ मसाले छान लागले पाहिजेत. ही भाजी आपण एकत्र करून घेऊयात. मीठ मी तेलामध्ये टाकले त्यामुळे मी वरतून मीठ टाकणार नाहीये. भाजी आपली छान मिक्स झालेली आहे, सगळे एकजीव झाले. यामध्ये बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर टाकायची आहे. पुन्हा हे छान मिक्स करून घेऊयात.
आपली भाजी तयार झाली आहे, थंड होते तोपर्यंत आपण समोशाचं जे वरचं आवरण आहे ते बनवून घेऊयात. तर जसं आपण चपातीसाठी गोळा घेतो त्याच्यापेक्षा थोडासा लहान गोळा घ्यायचा आहे. आणि आता थोडा सुक्का मैदा असा भुरभुरायचा आणि ज्या पद्धतीने आपण चपाती लाटतो तशी एक लाटी लाटून घ्यायची आहे. तर चपातीपेक्षा थोडीशी जाडसर लाटायची आहे, खूपही जाड नाही आणि खूपही पातळ नाही. तर छान हे लाटून घेऊयात. तर दाखवते त्या पद्धतीने गोलट आकाराची एक पारी म्हणजेच पोळी लाटून घ्यायची आहे. इतक्या आकाराची पोळी लाटून घ्यायची आहे. आता याचे मी दोन भाग करणार आहे. तर एका वेळेस दोन समोसे होतात. तर सुरीच्या साहाय्याने असा कट देऊन घ्यायचा आणि याचे दोन भाग करायचे आहेत. तर हे पहा, मी तुम्हाला दाखवते. इतक्या जाडीची पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. खूपही जाड नाही, खूपही पातळ नाही. तर नेहमीची आपण चपाती लाटतो त्यापेक्षा थोडी जास्त जाड लाटून घ्यायची आहे. आणि आता जो आपण कट करून घेतलेला अर्धा भाग आहे याच्या कडांना असं पाणी लावायचं आहे, जेणेकरून samosa तेलामध्ये सुटत नाही आणि स्टफिंग देखील बाहेर येत नाही. तर दाखवते त्या पद्धतीने सगळ्या बाजूने असं पाणी लावून घ्यायचं आहे. आणि आता याचा असं कोन करून घ्यायचा आहे. अर्ध्यापर्यंत हे असं फोल्ड करायचं आणि हे बघा असा कोन तयार करायचा. आणि या मधली बाजू जी आहे ती दाबून घ्यायची आहे, जेणेकरून त्यातनं मसाला बाहेर येणार नाही, म्हणजे भाजी बाहेर येणार नाही. तर अगदी हलवाई स्टाईल समोसे कसे करायचे ते दाखवते तुम्हाला. आणि आता तुम्ही बघताय तसं कोन तयार झालेला आहे. यामध्ये जे आपण भाजी तयार करून घेतलेली आहे म्हणजे स्टफिंग ते भरायचं आहे. तर जे खस्ता म्हणजे खुसखुशीत समोसे असतात ते असे गच्च भरलेले असतात. दाखवते त्या पद्धतीने दाबून भरायचं आहे. आणि मधला जो भाग आहे हे पहा, अशी एक घडी मारायची आहे म्हणजे फोल्ड करायचं आहे, म्हणजे अगदी परफेक्ट samosa होतो. आणि तोंड असं हे दाबून घ्यायचं आहे. पाणी लावल्यामुळे हे छान चिकटतं. हे बघा, दिसतो ना अगदी मार्केटसारखा samosa. तर याच पद्धतीने इतरही समोसे मी तयार करून घेते. तर समजलं नसेल तर पुन्हा एकदा बघा की कशा पद्धतीने मी samosa फोल्ड केलेला आहे ते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
सगळे समोसे तळण्यासाठी तयार आहेत. एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तळणीचा कोणताही पदार्थ करताना तेल जरा जास्तच घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये एक एक करून समोसे सोडायचे आहेत. तर हे पहा, तेलाला छान बुडबुडे येत आहेत, म्हणजे तेल अगदी आपलं परफेक्ट तापलेलं आहे. कच्च्या तेलामध्ये समोसे सोडले तर समोशामध्ये तेल जाऊन राहतं आणि चिपचिपीत होतात आपले समोसे. तर अगदी कमी तेलकट खुसखुशीत समोसे हवे असतील, आधी तेल छान गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे मध्यम आचेवर छान सोनेरी रंगापर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर समोसे भाजताना म्हणजे समोसे तळताना गॅसची आच ही मध्यम असायला हवी, म्हणजे आवरण त्याचं छान आतपर्यंत भाजलं जातं. भाजी आपण तयार करून घेतलेली आहे, त्यामुळे भाजी शिजण्याचा काही विषयच नाही आहे. तर वरचं आवरण छान रंग बदलेपर्यंत तळून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूने रंग छान बदललेला आहे. आता बाजू पलटी करून दोन्ही बाजूने छान सोनेरी रंगापर्यंत हे तळून घ्यायचे आहेत. समोसे आपले तेलावर तरंगतायत, म्हणजे पीठ छान झालंय आणि समोसे आपले खुसखुशीत होतात. आता हे पहा, अगदी परफेक्ट समोसे तळून झालेले आहेत. जे आपण सिक्रेट पदार्थ म्हणजे चिमटभर साखर टाकली होती, त्यामुळे समोशांना छान रंग येतो असं सोनेरी, आणि समोसे आपले तेलकट देखील झालेले नाही आहेत. तर राहिलेलं तेल गाळून समोसे काढून घेऊयात. आवाजावरून तुमच्या लक्षात आलं असणार, समोसेवरून अगदी खुसखुशीत म्हणजे कुरकुरीत झालेले आहेत. अगदी मार्केटमध्ये भेटतात तसे खस्ता खुसखुशीत समोसे तयार झालेले आहेत. एकदा या पद्धतीने नक्की तयार करून बघा, तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सोबत जी बेल आयकन दिसते म्हणजेच घंटी दिसते ती वाजवायला विसरू नका. व्हिडिओ बघितलात त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद.